नमस्कार मित्रांनो, ManojJarange यांना मुंबई हायकोर्टाने मुंबईमध्ये येण्यास मनाई केली, तरीही ManojJarange हे मुंबईसाठी रवाना झाले. पण मित्रांनो, ManojJarange यांनी कितीही मोठं आंदोलन केलं, कितीही हजारो लोक रस्त्यावर उतरवले, तरी फक्त आंदोलनाने आरक्षण कायम होत नाही, तर न्यायालयानं घालून दिलेल्या अटी टाळण्यासाठी संविधानाच्या नवव्या अनुसूचीत प्रवेश करावा लागेल. तर काय आहे ही नववी अनुसूची आणि कसं मराठ्याचं आरक्षण केंद्र सरकारने जर दिलं तर कायद्याच्या दृष्टिकोनातून टिकेल, या व्हिडिओमध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. तर चला सुरू करूया. मराठा आरक्षणाचा प्रश्न हा वर्षानुवर्ष तापलेला मुद्दा आहे. ग्रामीण भागापासून ते शहरापर्यंत प्रत्येक गावात आणि प्रत्येक समाजात हा वाद पेटलेला दिसतोय. आंदोलकांची एकच मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण द्या आणि ते कायमस्वरूपी टिकवा. मात्र या मागणीसमोर न्यायालयाचा अडथळा वारंवार उभा राहतो. दोन हजार अठरामध्ये राज्य सरकारने ए सी बी सी कायदा करून मराठ्यांना सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय म्हणून आरक्षण दिलं. पण दोन हजार एकवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने हा कायदा रद्द केला की भारताच्या संविधानात दिलेल्या मर्यादेनुसार कोणत्याही राज्याला पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आरक्षण देता येत नाही आणि महाराष्ट्राचं आरक्षण आधीच पन्नास टक्क्यावर होतं, त्यात आणखी वाढ करणे हे असंवैधानिक ठरवलं गेलं. यामुळे आता एक गंभीर प्रश्नही निर्माण होतोय की जर राज्य सरकारने केलेला कायदा टिकत नसेल तर मराठ्यांना आरक्षण कायमस्वरूपी देण्याचा मार्ग तरी कोणता आहे? तर त्याचं उत्तर एकच आहे की ती म्हणजे नववी अनुसूची. भारतीय संविधानातील नववी अनुसूची म्हणजे काय हे आधी समजून घ्यायला हवं. एकोणीसशे एक्कावन्नमध्ये पहिल्यांदा ही अनुसूची आणण्यात आली. याचा उद्देश होता की काही कायदे न्यायालयीन पुनर्वलोकनापासून सुरक्षित ठेवले जातील, म्हणजे सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालय यांच्याकडे त्या कायद्याला रद्द करण्याची ताकद ही उरणार नाही, म्हणून नववी अनुसूची आणण्यात आली. याचाच फायदा घेतला तमिळनाडू सरकारने. तिथं मागासवर्गीयांसाठी आरक्षण हे एकोणसत्तर टक्क्यापर्यंत नेण्यात आलं. सर्वोच्च न्यायालयाने इंदिरा साहनी प्रकरणात स्पष्ट केलं होतं की पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आरक्षण देता येणार नाही, पण तमिळनाडूने आपला कायदा थेट नवव्या अनुसूचीत टाकून सुरक्षित केला आहे. आजही तमिळनाडूमध्ये एकोणसत्तर टक्के आरक्षण कायम आहे, कारण ते नवव्या अनुसूचीत आहे. महाराष्ट्रालाही जर मराठा आरक्षण हवं असेल तर हाच मार्ग निवडावा लागणार आहे. पण हे इतकं सोपंही नाही. नवव्या अनुसूचीत कोणताही कायदा टाकण्यासाठी राज्य सरकार पुरेसं नाही, तर त्यासाठी संसदेत संविधान दुरुस्ती करावी लागेल. कलम तीनशे अडुसष्ट नुसार दोन्ही सभागृहात दोन तृतीयांश बहुमताने हा ठराव मंजूर करावा लागतो. म्हणजेच मुंबईतले आंदोलनं, राज्य सरकारची मागणी, मंत्र्याची घोषणाबाजी हे सगळं एक मर्यादेपर्यंतच असतं. खरी ताकद ही केंद्र सरकारकडे आहे. म्हणूनच ManojJarange यांचा संघर्ष जितका राज्य सरकारविरुद्ध आहे तितकाच केंद्र सरकारविरुद्धही असायला हवं. पण इथे आणखी एक मुद्दा अधोरेखित करावा लागतो की दोन हजार सातमध्ये सर्वोच्च न्यायालयाने I R Coelho विरुद्ध तमिळनाडू या प्रकरणात निर्णय देत असं म्हटलं की नवव्या अनुसूचीत टाकलेले कायदे जर संविधानाच्या मूलभूत रचनेला हानी पोहोचवत असतील तर त्याची तपासणी न्यायालय करू शकतं. म्हणजेच नववी अनुसूची ही ही कायमस्वरूपी पर्याय म्हणजे कायमस्वरूपीचा कवच नाही. तरीही मराठा समाजाकडे इतर कोणताही पर्याय नसल्यामुळे त्यांना सगळ्यात बेस्ट पर्याय म्हणजे त्यांचा कायदा नवव्या अनुसूचीत टाकून त्यांना कायमस्वरूपी आरक्षण देण्यात यावं. ही मागणी त्यांच्यासाठी सध्या तरी योग्य वाटते. तर मराठा समाजाकडे इतर कुठलाही पर्याय नसल्यामुळे त्यांना कायदेशीर आरक्षण जर मिळवायचं असेल तर त्यांचा कायदा हा नवव्या अनुसूचीत टाकून सरकार त्यांना कायमस्वरूपी आरक्षण देऊ शकतं. यामध्ये काही प्रश्न उभे राहतात, कारण केंद्र सरकार हा राजकीय धोका पत्करेल काय? यामध्ये मोठे प्रश्न उपस्थित होतात की जर मराठा समाजाला नवव्या अनुसूचीत टाकून जर आरक्षण दिल्या गेलं तर दुसरे राज्य हे गप्प बसतील काय आणि केंद्र सरकार हा राजकीय धोका पत्करेल का? कारण एकदा जर मराठा आरक्षण नवव्या अनुसूचीत टाकलं तर अन्य मागास समाजसुद्धा हाच मार्ग मागतील. गुज्जर, पटेल, जाट, लिंगायत असे अनेक समाज आरक्षणासाठी आंदोलन करत आहेत. महाराष्ट्राला मिळालेला फायदा इतर राज्यांनाही हवा अशा मागण्या करून तेही आंदोलनं करतील. म्हणूनच हा केवळ मराठा समाजाचा प्रश्न नाही तर संपूर्ण भारतातील आरक्षण व्यवस्थेचा तोल बिघडवणारा प्रश्न आहे. मित्रांनो, ManojJarange कितीही मोठं आंदोलन मुंबईत घेऊन आले, कितीही हजारो लोक रस्त्यावर उतरले तरी फक्त आंदोलनाने आरक्षण कायम होत नाही. न्यायालयाने घालून दिलेल्या अटी टाळण्यासाठी संविधानाच्या नवव्या अनुसूचीत प्रवेश करावाच लागेल. म्हणजेच मराठा आरक्षणाचा एकमेव कायदेशीर मार्ग म्हणजे नववी अनुसूची. आता बघायचं इतकंच आहे की महाराष्ट्रातील राजकीय नेते केंद्र सरकारकडून संविधान दुरुस्ती करून घेण्यात कितपत यशस्वी होतात की फक्त मराठा समाजाला मुंबईमधून पुन्हा एकदा परत पाठवल्या जाईल. तुमचं मत कमेंट्स बॉक्समध्ये जरूर लिहा. आता बघायचं इतकंच आहे की महाराष्ट्र सरकार मराठा समाजांना ही सगळी वास्तविकता सांगून हे सगळा मुद्दा केंद्र सरकारकडे हस्तांतरित करेल की मराठा समाजांना ओबीसीमधून आरक्षण देऊन हा मुद्दा इथेच संपवेल की नवीन काही कायदा तयार करण्यात येईल, हे येणारा काळच सांगेल. तुमचं मत कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा की मराठा समाजाला कुठला बेस्ट पर्याय आहे, तुम्हाला काय वाटतं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.